नमस्कार मंडळी, मी रोहिणी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. सगळ्यात आधी सकाळी लवकर उठले आणि लाल रंगाची साडी नेसली होती आज. आणि सकाळी सकाळी देवाची आधी पूजा करून घेतली. पूजा म्हणजे काल जे देव पूजलेले असतात ना, आज ते उचलायचे नसतात, फक्त दिवा लावायचा. म्हणजे दिवा तर तसा माझा निरंतर चालू असतो 9 दिवसामध्ये. आणि सकाळ संध्याकाळ आरतीत तेल घालायचं चालू असतं फक्त. आणि आता त्यानंतर रांगोळी काढून घेतली सकाळी सकाळी. आणि तसं सकाळी सकाळीच प्लॅन केलं होतं की आज देवीला जाऊन यायचं म्हणून. यांना पण थोडा वेळ होता आणि आज थोडासा पाऊस पण उघडला होता. रोज पाऊस चालू आहे, सकाळी थोडा वेळ पाऊस उघडतो पण रात्रभर पाऊस चालू असतो. मग आत्ता उघडलेला, संध्याकाळी जाऊ म्हटलं तर परत पाऊस चालू होईल, म्हणून मग आत्ताच देवीला जायचं ठरवलं. आयुषला आधी स्कूलला पाठवलं आणि त्याच्यानंतर आम्ही दोघे निघालो देवासाठी. आणि इथे मी जिथं आले होते ना, ती तिथे वनदेवी म्हणजे कर्वेनगरमध्येच आहे हे वनदेवीचं मंदिर. डोंगरावरती आहे, थोडंसं वरती जायला लागतं. आणि हे जे मंदिर आहे ते 500 वर्ष जुने मंदिर आहे. आणि या देवीला वनदेवी असं म्हणतात, कारण पूर्वी हा सगळा जो परिसर होता ना तो जंगलाचा परिसर होता आणि देवीने इथेच थांबायचा निर्णय घेतला, म्हणून या देवीला वनदेवी असं म्हणतात. इथे ना जुनी लोक सांगतात की पूर्वी छत्रपती शिवाजी महाराज पण इथे दर्शनासाठी येऊन गेलेत या मंदिरामध्ये. आणि पूर्वी जरी हा जंगलाचा भाग असला ना, आता ते शहरामध्ये शहरीकरण झाले, त्यामुळे इथला भाग अजूनही हिरवळ तसाच आहे. म्हणजे थोडंसं डोंगरावरती असल्यामुळे ना इथे हिरवळ आहे अजूनही. आणि इथं तशी शहरात असल्यामुळे गर्दी पण भरपूर असते देवीला. आणि आता इथं आम्ही आलो, ही देवाची पालखी दिसते. आधी पालखीचं दर्शन घेतलं. लाईन फारशी नव्हती, सकाळी सकाळी आल्यामुळं तशी काहीच गर्दी नव्हती इथे. गर्दी नसल्यामुळे कसलीच गडबड नव्हती इथं आणि गोंधळी नव्हता, काही नाही, शांतता, एकदम छान म्युझिक वाजत होतं. मंदिरात गेल्यावर एकदम प्रसन्न वाटतं. तसं तर देवीने स्वतः हे ठिकाण निवडलं होतं इथं थांबण्यासाठी. म्हणजे ही जागा पण, जे मंदिर आहे ना, वातावरण पण खूप पवित्र असेल.
चला चला पुढे.
हा केळे द्या.
कशाला आलास गडबडीत?
चला चला पुढे. या पुढे या, हाताने घ्या, चला पुढे. हो, फोटो काढा का हो?
थोडं घे, हा, चल, बस, बस, चला.
चला.
दादा, तिथे माझ्या ओटीत पैसे राहिले होते.
तेव्हा इथे दाणे हे पेटे सुद्धा आम्ही तिथनं उचलून इथं टाकतो दाणे.
त्या तिथे तिथे तिथे. ते ओटीत राहिले होते ना टाकायचे म्हणून.
इथं टाकतो, इथं टाकतो आम्ही.
नेहमी कसं असतं, मंदिरात गेल्यानंतर हे जे गुरुजी असतात ते चला पुढे चला पुढे म्हणत असतात, पण आज काय ह्यांनी जास्त गडबड केली नाही. तसं म्हणायचे पण जास्त काही गडबड नाही केली त्यांनी आणि व्यवस्थित आम्हाला व्हिडिओ पण घेता आला इथे. दर्शन झाल्यानंतर मंदिरात तिथेच आम्ही थोड्या वेळासाठी बसलो. अगदी शांत आणि प्रसन्न वाटत होतं तिथे.
चला.
आता इथे एका शाळेतली मुलं आली होती आणि ती छान देवाची प्रार्थना करत होती आणि त्यांना बघून मात्र मला शाळेतली आठवण खूप आली. आता मंदिराच्या बाहेर आल्यानंतर इथं या परड्या होत्या. जेव्हा मी कॅमेरा पकडते हे कळल्यानंतर मावशीने लगेच डोक्यावर पदर घ्यायला चालू केला आणि हे मला खूप छान वाटलं. परडीच्या पाया पडून आम्ही परत माघारी यायला निघालो आणि बाहेर बघतोय तर बरेचसे छोटे छोटे असे स्टॉल लागले होते. म्हणजे जशी जत्रा असते ना तसं इथं पण जत्रा भरते बरं का. अजून 2-4 दिवसांनी इथे जत्रा चालू होईल. गावाकडे कशी पाळणे आणि छोटे छोटे स्टॉल असतात तसे सेम जत्रा असते. मी जाणार आहे जत्रेला, तेव्हा तो व्लॉग मी नक्की तुमच्यासोबत शेअर करेन. आणि इथे मी बांगड्या बघत होते. कितीही मॉलमध्ये खरेदी केली, ऑनलाईन खरेदी केली तर या स्टॉलवर खरेदी करायची एक वेगळीच मजा असते बरं का. आणि इथं थोडंसं बघितलं काय भेटते का छान, पण माझ्या साईजचं काय नव्हतं तिथे. आणि आस्थासाठी आणि वेदिकासाठी 1-2 बेल्ट घेतले फक्त आणि आम्ही तिथून निघालो. त्याच्यानंतर तिथेच बाजूला अजून एक देवी बसली होती, तर तिथे गेलो, देवीचं दर्शन घेतलं आणि आम्ही रिटर्न निघाले. तर खूप दिवसातून व्लॉग शूट केला होता. आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.